बाहेरचे खाद्यपदार्थ अथवा अर्ध्या कच्च्या भाज्या, अशुद्ध पाणी किंवा अवेळी जेवणाने मोठ्या आजाराला सामोरं जावं लागत असून एखादा आजार खर्चिक झाल्यावरती रुग्णांसाठी गंभीर बाब होते. मात्र अशाच अमिबियामुळे यकृतावरती आठ फोड आलेल्या गुजरातमधील एका रुग्णावरती सिव्हिल रुग्णालयात यशस्वी उपचार करण्यात आले आहेत. गुजरात सुरत शहरात चालक म्हणून काम करणारे शांताराम चव्हाण यांच्या पोटामध्ये दुखू लागले. सुरुवातीला सुरतमधील एका खाजगी रुग्णालयामध्ये शांताराम यांच्यावरती उपचार सुरू होते. मात्र उपचार योग्य पद्धतीने होत नव्हते. परिस्थिती सामान्य असल्याने खाजगी रुग्णालय उपचार घेणे त्यांना परवडणारे नव्हते. दरम्यान ठाणे सिव्हिल रुग्णालयात चांगले उपचार होत असल्याचं समजले. त्यानुसार शांताराम सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल झाले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शांताराम यांच्या सर्व तपासणी केली असता त्यांच्या यकृतावरती फोड आले होते, अशी माहिती वरिष्ठ सर्जन डॉक्टर निशिकांत रोकडे यांनी दिली. यकृतावरती पुवाचे आठ फोड आले होते. अशातच शांताराम यांच्या छातीत पाणी झालं होतं. दरम्यान रुग्णालयाच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी त्यांच्यावरती यशस्वी उपचार केले आहेत. छातीमधील पाणी काढून नंतर मोठ्या कौशल्याने आठ फोड काढण्यात आले. तब्बल पंधरा दिवसांच्या उपचारानंतर नुकतंच त्यांना घरी सोडण्यात आलं आहे. त्यांच्यावर उपचार करणाऱ्या वैद्यकीय पथकामध्ये वरिष्ठ surgeon doctor Nishikant Rokade, doctor Vishwas Wasnik, doctor Shrijit Shinde आणि डॉक्टर प्रतीक विश्वास इत्यादी होते.